राम राम मंडळी, नमस्कार दोस्तांनो. DSS talk शोमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. DSS talk show economic defence आणि इंटरनॅशनल पॉलिटिक्सच्या सकारात्मक घटना घटना आपल्या सर्वांसाठी सकारात्मक विश्लेषण सांगण्याचा छोटासा प्रयत्न. तर मित्रांनो, भारत देशात बुद्धिजीवी आणि विरोध करणारे भरपूर जण आहेत. त्याचं कारण काय मित्रांनो, की अमेरिकेचे MQ-9 predator drone हे 2 वर्षापूर्वी आपण खरेदी केलेलं आहे, पण ह्याविषयी भारतामध्ये 2 वर्ष झालं हा आलेलं नाही आहे. त्याच्याबद्दल विविध प्रकारच्या अफवा पसरायला आपले सो कॉल्ड पत्रकार, जे आता डिफेन्स एक्सपर्ट झालेले आहेत, त्यांनी 2-3 महिन्यापूर्वी एक अफवा पसरायला सुरुवात केली की निज्जर या आतंकवाद्याच्या हत्येमध्ये भारताचा हात आहे, त्यामुळं अमेरिकेने MQ-9 predator drone ही डील कॅन्सल केलेली आहे आणि त्यामुळंच गेले 2 वर्ष झालं भारताला एकही MQ-9 predator drone दिले गेलेले नाही आहे. आणि ह्या सर्व घटनेमध्ये आपले भारतीय किती आघाडी असतात हे आपण गेले 2 महिने बघता. एक खलिस्तानी आतंकवाद्यासाठी अमेरिका भारताशी आपलं संबंध तोडन, यांच्या बुद्धीची कीव येईल याची मला थोडी लाजच वाटते मित्रांनो, की भारताच्या संरक्षण सिद्धतेविषयी सुद्धा हे तोंड उघडं करून काहीही बोलतात. अहो, देशाची संरक्षण सिद्धता ही आजच्या घडीला खूप महत्त्वाची आहे. आज संपूर्ण जगामध्ये कुठं ना कुठे प्रॉब्लेम चालू आहेत, कन्फ्लिक्ट चालू आहेत आणि आपल्या देशाची संरक्षण सिद्धता ह्यासाठी गरजेची आहे की आपला शेजारी असलेला आपला चीन आणि कपटी पाकिस्तान आणि घातक चीन ह्या दोन वेड्या राष्ट्रांच्या संघ आपला मुकाबला आहे. त्यामुळे भारत गेले काही वर्ष आपली संरक्षण सिद्धता मजबूत करत आहे आणि हे प्रिडेटर ड्रोन ही काळाची गरज आहे. तर ह्या अशा आपल्या बुद्धिजीवी भारतीय लोकांसाठी खरंच त्यांच्या बुद्धीची कीव येते की प्रिडेटर ड्रोन भारतात येऊ नये यासाठी आपल्या आपल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. पण परवा दिवशीच जेव्हा अमेरिकेचं सेशन सुरू झालं तेव्हा व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्याला एकाने प्रश्न विचारला की काय आपण भारताबरोबरची MQ-9 predator ड्रोनची डील कॅन्सल केली आहे? तर मित्रांनो, तो प्रवक्ता हसला आणि नाईट स्ट्राईक हा शब्द वाचून तो हसला. तो हसला हे कुणावर हसला तर आपल्यासारख्या भारतीयांवर हसला. त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं की जेव्हापासून ही ड्रोन डील झाली आहे त्यापासून आमचं एकही सेक्शन झालेलं नाही आहे आणि हे सेक्शन न झाल्यामुळे त्याचं अप्रुव्हल आम्ही आत्तापर्यंत देऊ शकलो नाही. तर म्हणतात ना की भारतात जसं संसदमध्ये हिवाळी अधिवेशन, उन्हाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन चालतं, तसं अमेरिकेमध्ये सेशन्स चालतात. त्या सेशन्समध्ये हे मोठमोठे करार अप्रुव्हल दिले जाते. आता तुम्ही विचार करता की त्यांच्या संसदेमध्ये याचा अप्रूव्हल का द्यायचं? तर प्रिडेटर ड्रोनची ही टेक्नॉलॉजी आत्तापर्यंत अमेरिकेने कुणालाही दिली नाही. स्वतः त्यांचे मित्र राष्ट्र, आयुष्यभर त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढणाऱ्या देशांना सुद्धा त्यांनी प्रिडेटर ड्रोनची टेक्नॉलॉजी दिली नाही. पण भारताला टेक्नॉलॉजी सकट प्रिडेटर ड्रोन देणार आहे, तर साहजिक आहे संपूर्ण संसदेत त्यांच्या ह्या गोष्टीला मान्यता द्यावा लागेल की ही टेक्नॉलॉजी भारताला द्यायची आहे.
आज उद्या भारत याचा गैरवापर करण, विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांवर प्रश्न विचारतील. त्यामुळे सर्वांची सिद्धता घ्यावं लागते. तिथला राष्ट्राध्यक्ष किंवा सत्ताधारी पक्ष अशी कोणती अमेरिकेची टेक्नॉलॉजी देऊ शकत नाही. त्याला सर्व पक्षांनी मान्यता देतात तेव्हाच ते दुसऱ्या देशाला ही टेक्नॉलॉजी देतात. आणि प्रिडेटर ड्रोन सारखी गेले 10 ते 12 वर्ष प्रिडेटर ड्रोन जगात दहशत माजवत आहे. कितीतरी अतिरेकी त्यांनी यम साधनेमध्ये पाठवलेले आहेत. तर जिथे बी प्रिडेटर ड्रोन काम करतो त्या भागामध्ये निश्चितच तिथल्या सर्व काही जमिनीवर असणाऱ्या लोकांना त्याची दहशत आहे, आतंकवाद्यांना दहशतच आहे. असं हे बहुमूल्य हत्यार आज भारताच्या ताफ्यात दाखल होणार आहे. जसंच सेक्शन झालं त्याच्या पहिल्या मीटिंगमध्ये अमेरिकेच्या सरकारने ह्याच्याबद्दल मान्यता देऊन त्यांच्या स्टँडिंग कमिटीकडे पाठवलं. आणि विषय म्हणजे तुम्ही यकीन करणार नाही की स्टँडिंग कमिटीने पुढच्या 2 तासात ते लेटर जनरल ऑटोमेशन या कंपनीला पाठवून आपण आपलं काम पुढचं काम सुरू करा हे सुद्धा केलं. असा हा अमेरिका, विचार करा, भारतासाठी प्रिडेटर ड्रोन देत आहे, शिवाय टेक्नॉलॉजी सकट. म्हणजे येणारा काळ हा भारतीयांसाठी निश्चितच समृद्धीचा आणि संरक्षण सिद्धता होणार आहे. अमेरिका सहजासहजी कुणाला आपली अशी इलेक्ट टेक्नॉलॉजी देत नाही मित्रांनो. आज अमेरिकेला सुद्धा कळलंय की भारत हा पहिला भारत नसून आत्ताचा भारत आहे. भारतामध्ये असलेले असंख्य बुद्धिमत्ता, इंजिनियर्स आणि तरुण भारतीयांचं निश्चित अमेरिकेला माहिती आहे की आज ना उद्या भारतीय जगाच्या नकाशावर भारतीयांचा झेंडाच असणार. त्यामुळे साहजिक आहे की अमेरिका आजच्या घडीला किंवा येणाऱ्या काळात भारताशी असे कोणतेही मतभेद निर्माण होतील असं वागणार नाही आहे. तर अशा ह्या इलिट आणि बहुमूल्य हत्यार MQ-9 predator drone भारतामध्ये येणार तर तुम्ही विचार करत असताल की हे येणार आहे, तर साहजिकच आहे चीन आणि पाकिस्तान ह्यांची काय अवस्था झाली असेल. का तर चीन या टेक्नॉलॉजीविषयी खूप वर्ष झालं प्रयत्न करत आहे की ती चोरून आपल्यापर्यंत आपल्या पद्धतीचं ड्रोन बनव. चीनचे ड्रोन आज पाकिस्तान वापरत आहे हे तुम्हाला माहीत नसेल की ते ड्रोन उडत बी नाही आणि त्याचं काम सुद्धा करत नाही. पाकिस्तान सुद्धा वैतागला आहे. आणि शेवटी पाकिस्तान का घाबरला आहे, तर पाकिस्तानमध्ये भारताला हवे असलेले दहशतवादी, आतंकवादी लपून बसलेले आहेत मित्रांनो. ज्यावेळेस हे प्रिडेटर ड्रोन भारतामध्ये येते, दाऊद इब्राहिम, हाफिज सईद असे कितीतरी आतंकवादी जमिनीवर फिरणार नाही हे मी लिहून देतो मित्रांनो. का? कारण प्रिडेटर ड्रोन हजारो किलोमीटर उभा राहून बरोबर वेध घेतो की तिथं असणारा एरियात 100 मीटरच्या एरियात तो बरोबर पुढच्या माणसाचं ध्वस्त करून टाकतो. तर येणाऱ्या काळात तुम्हाला हाफिज सईद, दाऊद इब्राहिम आणि असे जे भारताला हवे असलेले पाकिस्तानमध्ये आश्रित असलेले अतिरेकी तोंडवर करून फिरले तर तुम्ही सांगा. असं हे बहुमूल्य प्रिडेटर ड्रोन लवकरच भारताच्या ताफ्यात दाखल होणार आहे. यामुळं साहजिक आहे की एशिया रिजनमध्ये किंवा अरब सी सागरमध्ये आपली ताकद वाढणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की नेव्हीने गेले तीन एक महिने जे शिपवर हल्ले झाले किंवा जे शिपवर सोमालिया चाच्याने पकडलं, अशा शिपला वाचवण्यात किंवा सोडवण्यात ज्यांनी बहुमूल्य मदत केली ते प्रिडेटर ड्रोनच आहे मित्रांनो. अरब सागरापासून तर रेड सी सागरापर्यंत आज अमेरिकेने दिलेले 2 वर्षापूर्वीचे प्रिडेटर ड्रोन आपली सेवा बजावत आहे.
त्यावरूनच कळतं की हे प्रिडेटर ड्रोन किती बहुमूल्य आहे. त्यामध्येच आपले काही बुद्धिजीवी म्हणते की भारत मेक इन इंडिया हे आपले रुद्रम आणि तपास या ड्रोनचा वापर केला पाहिजे. पण मित्रांनो, तसं नसतं. रुद्रम आणि तपास हे आता सध्याला टेस्टिंग बेसवर आहे. थोडक्यात तर काय, रुद्रमच्या तर आतापर्यंतच्या सर्व टेस्ट फेल झालेल्या आहेत. तपास हा आता कुठं मार्गी लागला आहे. तर गेले 5 वर्ष, येणारे 5 वर्ष साहजिक आहे हे तयार व्हायला लागणार आहेत. तोपर्यंत काय नेव्हीनी बसायचं नाही. तर नेव्ही आणि भारत सरकार यांनी एक फैसला घेतला आणि 2 वर्षापूर्वीच MQ-9 predator drone खरेदी केले की जेणेकरून येणाऱ्या पुढच्या 10 वर्षात भारताची संरक्षण सिद्धता चांगली होईल आणि साहजिक आहे ह्या दोन ड्रोनवर काम सुद्धा सुरू राहील. त्यामुळे कोणतीही देश 5 वर्ष वाट बघून नंतर आपलं हत्यार मार्केटमध्ये आणून असं कोणतंही संरक्षण खातं मान्यता देणार नाही आहे. आणि त्यात भारतीय संरक्षण खात्याने एक स्वतःचं स्टँडर्ड मेंटेन केलं आहे की ते आपल्या जोपर्यंत ह्याच्यात बसत नाही तोपर्यंत ते कोणतंही हत्यार घेत नाही. ते भारतीय जरी असले तरी ते त्याला स्वीकारत नाही. तुम्हाला मागे कितीतरी हत्यारांचे घोटाळे समोर आले असेल, त्याला कारणच आहे की Indian air force, Indian navy आणि इंडियन आर्मी यांनी एक आपलं आलेख बनवला आहे की ह्याच्या खाली असेल तर ते हत्यार घेत नाही. जसं हेलिकॉप्टर घोटाळा आहे, बोफोर्स घोटाळा आहे, बरेचसे घोटाळे की जे इंडियन आर्मीने स्वीकार केले नाही, त्यांच्याच अटीवर ते हत्यार खरेदी करतात. त्यामुळे आजही इंडियन आर्मी जगात श्रेष्ठ मानली जाते हत्यार चालवण्यात आणि हत्यार खरीदण्यात. तर साहजिकच आहे, अशा ह्या दोन्ही निर्णयाला इंडियन आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स आणि भारत सरकार यांनी घेतलेला निर्णयाचे कौतुकच करावं असं मी मानतो. तर असं हे बहुमूल्य प्रिडेटर ड्रोन लवकरच भारताच्या ताफ्यात दाखल होईल आणि आपली संरक्षण सिद्धता पुन्हा एकदा या दोन्ही कपटी शत्रूंच्या ह्याच्यात आपण पुढेच राहू. तर आजचं हे सकारात्मक विश्लेषण आपल्याला कसं वाटलं तर निश्चित मला कळवा आणि माझ्या चॅनलला जॉईन करा. आवडलं तर नोंद करा आणि आपल्या सर्व मित्रपरिवारांपाशी पाठवा. आता दुसरी खबर सांगतो मित्रांनो, टाटा, रतन टाटा यांनी नुकतंच आपलं नवीन MGS हे सिस्टम लॉन्च केलं. इंडियन आर्मीला 814 हे MGS सिस्टमची गरज होती, त्यासाठी त्यांनी टेंडरसुद्धा काढले होते. बाहेरच्या देशातल्या कंपन्या त्यात उतरल्या होत्या, पण भारताने MGS, भारताच्या उद्योगपती रतन टाटा यांच्या कंपनीने MGS system launch करून टेंडरमध्ये पुन्हा एकदा एंट्री मारली आहे. आता तुम्ही म्हणताल MGS system काय आहे? Mount moving system, mount gun system थोडक्यात, की जो उंच उंच पहाडावर सहजासहजी मुव्हेबल होऊन पहाडीवर या चोटीवर बसलेल्या दुश्मनांना आरामशीर हल्ला करून तिथले पॉईंट ताब्यात घेऊ शकतात. त्यासाठी आपल्याला MGS सिस्टमची गरज पडते. तर तुम्ही तर जाणता की लेह लद्दाख, जम्मू काश्मीर किंवा भारतातील बऱ्याचशा ठिकाणी MGS सिस्टमची गरज पडते. तर नुकतंच आर्मीने 800च्या वर MGS सिस्टमचं टेंडर काढलं. आता तुम्ही म्हणताल टाटाने असं काय विशेष केलं? तर मित्रांनो, टाटाने जो सिस्टम बनवला आहे तो 55 किलोमीटर रेंजपर्यंत त्याच्या मारा क्षमता होऊ शकते आणि शिवाय त्याच्यात 155 mmचं सिलिंग बसवलेलं आहे की जेणेकरून त्याची ॲक्युरेसी ही 99% परफेक्ट असेल. आणि हे मुव्हिंग हत्यार जे टाटानी 8x8 या ट्रकवर माउंट केलेला आहे. मग आता विचार करा, 8x8च्या ट्रकवर हा सिस्टम माउंट केल्यावर काय धुमाकूळ घालील हे येणारा काळच ठरवेल. साहजिकच मित्रांनो, भारताविरुद्ध 4x4 ही एक थार गाडी भारतातल्या प्रत्येक क्षेत्रात जाऊ शकते, कुठं अडकू शकत नाही. तसंच हा 8x8 truck आणि त्याच्यावर असलेलं 155 mmचं मुव्हिंग गन सिस्टम काय करू शकतो. साहजिक आहे, येणाऱ्या काळात जर POK घ्यायचं म्हटलं तर ज्या POKच्या पहाडीवर पाकिस्तानच्या चौक्या आहेत तिथं जर हा सिस्टम नेऊन उभा केला तर काही मिनिटाच्या आत ज्या पहाडीच्या चोटीवर बसलेले पाकिस्तानी किंवा चीनी सैनिक असतील तिथं नस्ताभूत होतील. असा हा MGS system आहे. याचं कारण बी तसंच आहे, कारण हा ट्रकवर माउंट झालेला आहे आणि साहजिक येणाऱ्या दुश्मनाच्या कोणत्याही मिसाईलला किंवा लॉन्चरला सहज तो चकवा देऊ शकतो. आणि हा ज्या भागात उभा आहे तिथल्या आसपासच्या पहाड्यांची काय अवस्था होईल सांगू शकत नाही. तर येणाऱ्या काळात POK घेताना किंवा सियाचीन घेताना आपल्याला MGS सिस्टमचा निश्चितच फायदा होणार आहे आणि साहजिक आहे चीन आणि पाकिस्तानवर आपला ॲडव्हान्टेजच राहणार आहे. मेड इन इंडिया अंतर्गत टाटानी बनवलेला हा MGS system Bharat सरकारने घ्यावा ही माझी बी इच्छा आहे, कारण टाटाकडे ह्या ऑर्डरची पूर्तता करण्यासाठी कोणतीही कमतरता नाही आणि शिवाय भारतातच याचं प्रोडक्शन होणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर पुढच्या 1 ते 2 वर्षात आर्मीला हवी असलेले जेवढे बी सिस्टम आहेत MGS system हे मिळू शकतात आणि भारतीय कंपनीचं मोटिवेशन बी होऊ शकतं. त्यामुळं हे MGS system भारतामध्ये यावे ही माझी इच्छा आहे. आणि अशा या थोर कामगिरीला टाटांचं कौतुकच करावं तेवढं थोडंच आहे मित्रांनो. पुन्हा हे भारतरत्न सिद्ध झालेले आहेत आणि टाटा आज तुम्ही जाणता की टाटा जिथे जिथे आहे तिथं हमेशा सर्वांचा फायदाच बघतो आणि यात तर गोष्ट देशाची आहे. त्यामुळे साहजिक आहे की टाटा कंपनी ही ह्या सिस्टमच्या किमतीबाबत सुद्धा तडजोड करणार. तर असा बहुमूल्य सिस्टम लवकरच भारतीय सेनेत सामील व्हावा ही माझी व आपल्या सर्व भारतीयांची इच्छा असेल. असे हे दोन हत्यारं लवकरच इंडियन आर्मीमध्ये येणार आहेत आणि देशाची संरक्षण सिद्धता चांगली होणार आहे, प्रचंड होणार आहे. चाणक्याने म्हटलेलं आहे की ज्या देशाची संरक्षण सिद्धता आणि सैनिक बहादूर असतात ते जगावर राज्य करायचा त्यांचा हक्क असतो, हे चाणक्याने सांगून ठेवलं आहे. तर अशा या सकारात्मक विश्लेषण विषयी आपल्याला आपलं मत निश्चित कळवा आणि माझ्या या नवीन चॅनलला आपण सूचना द्या की जेणेकरून मी आपल्याला सकारात्मक गोष्टी सांगू की येणाऱ्या काळात तुम्हाला आम्हाला आपल्या देशाला सकारात्मक विचार करायचा की आपल्याला पुढे जायचं आहे. तर माझ्या या छोट्याशा विश्लेषणाला आपण निश्चित मला कळवा, माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि आवडलं तर नोंद करा आणि आपल्या सर्व मित्र परिवार आणि कुटुंबांना पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.